फिर पेशेंट को लिया, फिर उसमें देखा था कि उसका पूरा 4.4 पूरा इतना बड़ा मास पूरा निकला था।
पोटातील डोंगर, एका महिलेच्या जीवाची श्री साईनाथ रुग्णालयातील डॉक्टरांनी वाचवलेली उत्कट कहाणी.
माझं नाव बालाजी लक्ष्मण अंगारे. माझी मंडळी आहे. आम्ही शेतीत काम करतोय. ते शेतीत काम करता करता ना इथे पोट दुखत होतं, त्यामुळं आम्ही हॉस्पिटलला गेलो. साध्या हॉस्पिटलमध्ये गेल्यामुळं आम्ही ते डॉक्टरने आम्हाला दुसरीकडे बाहेर पाठवलं. पुन्हा वेगळ्या घाटीकडे तिकडे गेलो, तिथं भरपूर दाखवलं, पण तिथं रिक्स आहे, ऑपरेशन रिक्स आहे म्हणल्यामुळं काही केलं नाही. पैसे बी सांगत होते, आमच्याकडे पैसे असल्यामुळं ऑपरेशन बी झालं नाही.
वारंवार पोटात दुखणं होतं आणि त्याचसोबत अंगात थकवा, हालचालींमध्ये त्रास आणि मानसिक तणाव. परंतु जेव्हा श्रीमती देवकी बालाजी अंगारे या पैठण तालुक्यातील तेलवाडी गावातील 41 वर्षीय गृहिणीने आपले दुखणे उघड केले, तेव्हा कोणीच कल्पना केली नव्हती की त्यांच्या पोटात एक 4.9 किलो वजनाचा गोळा वाढत चालला आहे, अगदी डोंगरा एवढा. देवकीताई गेली अनेक वर्षे या अस्वस्थतेसह जगत होत्या. अनेक रुग्णालयात चकरा मारल्या, पण दरवेळी समोर येत असे महागडे उपचार, न परवडणारा खर्च. शेवटी त्यांनी एक आशेचा किरण म्हणून शिर्डीचे श्री साईनाथ रुग्णालय गाठले. इथे भेट झाली डॉक्टर पूजा सिंह यांची. त्यांनी तपासणी केली आणि गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेतलं.
पेशेंट मेरे पास 10 डेज पहले आई थी, उसमें हुआ था कि मेरे पेट में गांठ है। फिर मैंने एक बार एग्जामिनेशन करके देखा था तो 32 32 वीक्स तक इसका पूरा एब्डोमेन जा रहा था। फिर सोनोग्राफी कराया, सोनोग्राफी में कोई बोल रहा है ब्रॉड लिगामेंट है, मेसेंट्रिक सिस्ट है, ऐसे दिया था। एमआरआई में कंफर्म करने के लिए एमआरआई में कराया तो उसमें भी ऐसे दिया था कि ओवेरियन टॉर्जन हो गया है या फिर ओवेरियन मास जैसा है। तो फिर ठीक है, ओवेरियन टॉर्जन मास और मेसेंट्रिक सिस्ट समझ के हमने फिर ऑपरेट करने के लिए इसको ले लिया था, क्योंकि हमारे साथ राम सर भी थे तो मुझे इतना नहीं था कि अगर मेसेंट्रिक सिस्ट होगा तो राम सर भी ऑपरेट करने के लिए हेल्प करेंगे। फिर पेशेंट को लिया, फिर उसमें देखा था कि उसका पूरा 4.4 पूरा इतना बड़ा मास पूरा निकला था। फिर हमने उसको बायोप्सी के लिए दिया हुआ है। बायोप्सी में देख रहे हैं, मुझे जहाँ तक मोस्टली लग रहा है कि मेसेंट्रिक सिस्ट ही है। बाकी बायोप्सी की रिपोर्ट हमारे पास 1-2 दिन के अंदर आ जाएगी, फिर उसकी रिपोर्टिंग हम देखते हैं। बट पेशेंट को अभी काफ़ी कंफर्टेबल फील हो रहा है। पेशेंट आराम से अपना वॉक कर रही है, चल रही है, अपना सारा काम खुद से कर रही है। तो मुझे लगता है कि काफ़ी है, मेसेंट्रिक सिस्ट ही है। बाकी अगर कुछ और होगा तो फिर।
आता वेळ वाया घालवण्याचा प्रश्नच नव्हता. डॉक्टर पूजा म्हणतात, या महिलेच्या जीवाला धोका होता. डॉक्टर पूजा सिंह, भूलतज्ज्ञ डॉक्टर महेंद्र तांबे आणि त्यांच्या गायनिक टीमने मिळून एक अत्यंत गुंतागुंतीची आणि धाडसी शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. दिवस 3 जुलै 2025. हा दिवस ह्या संघर्षाच्या प्रवासात निर्णायक ठरला. ऑपरेशन थिएटरमध्ये तब्बल 21 बाय 12 बाय 28 सेंटीमीटर आकाराचा आणि 4.5 किलो वजनाचा गोळा पूर्णपणे बाहेर काढण्यात आला.
श्वास रोखून ठेवणारी प्रक्रिया, पण डॉक्टरांच्या हातात कौशल्य आणि डोळ्यात विश्वास होता. क्रिया केवळ यशस्वीच झाली नाही, तर श्री साईनाथ रुग्णालयात अशा प्रकारची दुर्मिळ शस्त्रक्रिया प्रथमच यशस्वीपणे पार पडली. रुग्णालय प्रशासनाने याचे संपूर्ण उपचार मोफत केले आणि देवकीताई आज सुखरूप घरी परतल्या आहेत.
मग एका मित्रांनी इकडं साईनाथ हॉस्पिटलला जा म्हणले, त्याच्यामुळं आम्ही इकडं आलो. इथं आल्याच नंतर आम्हाला सगळं फ्रीमध्ये आहे म्हणून सांगितलं. गुरुवारी ऑपरेशन झालं, 4.5 किलोचा गोळा निघाला. पेशंट बी एकदम व्यवस्थित आहे, सगळं आहे. ते गोळा आता गाठ आहे ना, ती तपासायला नेलेली आहे, त्याचा अजून रिपोर्ट यायचा आहे. पण सध्या पेशंट एकदम ओके आहे, काय अडचण नाही, काही नाही. खातं पितं फिरत सगळं स्टॉफने त्यांनी सर मॅडमने सगळ्यांनी सहकार्य भरपूर केलं.
कोण म्हणतं की चमत्कार फक्त देव करतो? या यशस्वी उपचाराबद्दल श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, वैद्यकीय संचालक लेफ्टनंट कर्नल डॉक्टर शैलेश ओक, उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे आणि वैद्यकीय अधीक्षका डॉक्टर मैथिली पितांबरे यांनी संपूर्ण टीमचं अभिनंदन केलं. केला पण नवे जीवन लाभले. श्रीमती देवकी यांचं आयुष्य आज पूर्ववत झालं आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य आणि त्यांच्या कुटुंबाचं समाधान हाच श्री साईनाथ रुग्णालयासाठी खरा पुरस्कार आहे. कधीकधी श्रद्धा आणि सेवा एकत्र आली की चमत्कार घडतातच.
मॅडमने ऑपरेशन केल्यापासून आता मोकळं मोकळं वाटतं, आता बरं वाटतं. मी चालते फिरते, आता बाथरूमला जाईल सगळीकडे जाते आता.
सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. पाहत रहा युवा स्तंभ न्यूज.